येणारी आगामी विधानसभा निवडणूक मान्य श्री गणपतदादा पाटील यांनी महाविकास आघाडीकडून लढावी, असं मत घोसरवाड गावचे उपसरपंच अमोल उर्फ राकेश कागले यांनी व्यक्त केलं आहे. गणपतदादा यांनी कायम शेतकरी वर्गाचं हित लक्षात घेऊन त्यांना प्रोत्साहन दिले. सहकार क्षेत्रातही चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे. त्याचबरोबर क्षारपाडमुक्त शेती हा प्रयोग आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून अनेक शेतकऱ्यांची शेती योग्य शेतीखाली आणून हा प्रयोग यशस्वी केला आहे. शेतकरी त्याचबरोबर युवकांसाठी रोजगार मेळाव्यातून विविध क्षेत्रात नोकरी, उद्योगधंद्यासाठी दादांनी कायम युवकांचं व सर्वसामान्यांचं हित जपले. तालुक्यातील हजारो एकर शेती क्षारपडमुक्त केली. त्यांना कृषी क्षेत्रात व सहकार क्षेत्रात अनेक पुरस्कार मिळाले. त्याचबरोबर शिरोळ तालुक्यातील कॅन्सरमुक्तीसाठी त्यांनी पुढाकार घेतलाय. सध्या शिरोळ तालुक्यातील तरुण युवकांचाही वाढता पाठिंबा दादांना आहे. येणाऱ्या भविष्यकाळात सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढा देणारा नेता किंवा आमदार हवा असेल तर आम्ही गणपतदादांना नक्की निवडून देऊ. यासाठी गणपतदादांनी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवावी, असं उपसरपंच राकेश कागले यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.